नमस्कार मैत्रिणींनो, मी मनीषा आणि स्वागत आहे तुमचं मनीषाज व्हॉइस या चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, आज आपण श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी ऐकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. ऐका ऐका भाविक भक्तजन हो, श्री लक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी. ही कहाणी ऐकून काय होते? दुःख दारिद्र्य दूर होते, श्री लक्ष्मीची कृपा होते, धनदौलत प्राप्त होते, दीर्घायुषी संतती होते, मनीची इच्छा पूर्ण होते. श्री लक्ष्मीची नावे आणि रूपे अनेक आहेत. कैलासातील पार्वती, क्षीराब्धीमधील सिंधुकन्या, स्वर्गातील श्री महालक्ष्मी, गोलोकावरील लक्ष्मी, ब्रह्मलोकीची सावित्री, गोलोकातील राधिका, वृंदावनातील राजश्री, चंदनवनातील चंद्रा, चंपकवनातील बिरजा, पद्मवनातील पद्मावती, मालतीवनातील मालती, कुंदवनातील कुंददंती, केतकीवनातील सुशीला, कदमवनातील कदममाला, राजगृहातील राजलक्ष्मी आणि घराघरातील गृहलक्ष्मी अशा विविध रूपांनी आणि नावांनी लक्ष्मी देवी प्रसिद्ध आहे. अशा श्री लक्ष्मी देवीची आहे ही कहाणी द्वापार युगातली ही गोष्ट. त्या काळी सौराष्ट्र देशामध्ये भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करीत होता. तो मोठा विद्वान व वेदांत जाणणारा होता. त्याच्या राणीचे नाव सुरतचंद्रिका असे होते. त्यांना सात पुत्र व श्यामबाला नावाची एक कन्या होती. राजकन्या एके दिवशी आपल्या मैत्रिणीसह नगराबाहेरील उद्यानात विहार करीत असताना राजवाड्यामध्ये एक चमत्कारिक गोष्ट घडून आली. त्या दिवशी लक्ष्मीच्या मनात आले की आपण राजवाड्यात जाऊन सुरतचंद्रिका राणीस प्रजेच्या कल्याणासाठी लक्ष्मीव्रताची आठवण करून द्यावी. त्यामुळे माझे वास्तव्य राजवाड्यात राहून राजाकडून प्रजेचे कल्याण होईल. अन्यथा मी सामान्य माणसाकडे वास केल्यास फक्त एकट्याचा फायदा होईल. म्हणून जनकल्याण कल्याणार्थ राजवाड्यात राहणे बरे असा विचार करून लक्ष्मीने एका वृद्ध स्त्रीचे रूप घेतले व काठी टेकीत ती राजवाड्याच्या मुख्य दरवाजापाशी आली. तेव्हा तेथील द्वारपालाने लक्ष्मीला विचारले, आपणास कोणास भेटावयाचे आहे? तेव्हा लक्ष्मीने सांगितले की मला सुरतचंद्रिका राणी साहेबांना भेटायचे आहे. द्वारपालाने लगेच राणीच्या एका दाशीला बोलावून लक्ष्मीची भेट घालून दिली. दासीने अधिक चौकशी करण्याकरिता लक्ष्मी रूपातील वृद्ध स्त्रीला प्रश्न विचारले, आपण कोण? आपले नाव काय? आपण कोठून आलात? आपले राणी साहेबांकडे काय काम आहे? लक्ष्मीने दासीला सांगितले की मी द्वारकेत राहणाऱ्या भुवनेश नावाच्या विद्वान ब्राह्मणाची पत्नी असून माझे नाव कमला आहे. मी येथे येण्याचे कारण तुला थोडक्यात सांगते, ऐक.
तुमची सुरचंद्रिका राणी मागच्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य दरिद्री होता. त्यामुळे नवरा बायकोचे वारंवार तंटे होत असत. एके दिवशी भांडण करून ती घराबाहेर पडली व रडत भटकू लागली. ते पाहून मला तिची दया आली. मी तिची विचारपूस करून तिच्या दुःखाचे कारण ऐकले व तिचे दारिद्र्य दूर होण्यासाठी तिला लक्ष्मीव्रत करण्याचा उपदेश केला. लक्ष्मीव्रत कसे करावे याची तिला माहिती सांगितली. त्याप्रमाणे तिने लक्ष्मीव्रत केले. व्रताच्या प्रभावाने ते श्रीमंत व सुखी झाले. लक्ष्मी तिच्या घरी नांदू लागल्यामुळे त्या पती पत्नीचा संसार सुखाचा झाला व पुढे पुष्कळ वर्ष त्यांनी ऐश्वर्य भोगले. पुढे त्यांचा यथाकाल मृत्यू आला. लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने त्यांना लक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे पुढील जन्म राजकुळात मिळाला. मागील जन्मी केलेल्या लक्ष्मीव्रताच्या प्रभावामुळे सुरतचंद्रिका राजघराण्यात सर्व ऐश्वर्य भोगत आहे. परंतु लक्ष्मीव्रताचा आता तिला विसर पडला आहे. म्हणून सुरतचंद्रिकेस लक्ष्मीव्रताची आठवण करून देण्यासाठी मी येथे आले आहे. हे सर्व त्या दासीने ऐकल्यावर तिला मोठे कौतुक वाटले. ती म्हणाली, आपण कृपा करून लक्ष्मीव्रत केव्हा व कसे करावे हे मला सांगाल काय? तेव्हा व्रतस्त्री रूपातील लक्ष्मी म्हणाली, ऐक. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी सकाळी नदी किंवा विहिरीवर स्नान करून पाच डहाळे काढून भरल्या कळशीत ठेवावेत. रांगोळी काढून पाट मांडावा व पाठावर साळी घालून त्यावर कळशी ठेवावी. कळशी कळशीमध्ये नाणे, सुपारी, मोती, पोवळे, दुर्वा घालाव्यात. जवळ सव समई लावावी. कळशीवर आठ बाजूला हळदी कुंकवाची बोटे ओढावीत. लक्ष्मी नम म्हणून पूजा करावी व तुपाचे निरांजन ओवाळावे. पिण्यासाठी वाटीमध्ये दूध ठेवावे व पुऱ्या लाडवांचा नैवेद्य दाखवावा. काही फळे ठेवावीत. पैसा, सुपारी, दक्षिणा, विडा ठेवावा आणि आई लक्ष्मी अशीच येत जा, मुलाबाळांना सुखी ठेव, मला सौभाग्य दे, तुझी पूजा करून घे, सोन्या चांदीचा प्रकाश पडू दे, दूध दुभत्यांची लयलूट होऊ दे, माझा नमस्कार तुला पोचू दे, तुझा आशीर्वाद मला मिळू दे, भरली घागर घरात राहू दे, तेल तुपाचा दिवा तुला दिसू दे, माझे बोल तू ऐकावे, तुझे बोल मी मानावे, हीच प्रार्थना अशी मनोभावे प्रार्थना करावी. सायंकाळी गायीची पूजा करावी, तिला पुरण वर वरणाचा नैवेद्य दाखवावा आणि आपण व्रतस्थ राहावे. रात्री जागर करावा, उणे दोने बोलू नये. सकाळी कळशीतील पाणी नदी किंवा विहिरीत सोडावे. पाच डहाळे पाच ठिकाणी टाकावेत आणि ज्या ठिकाणी पूजा केली असेल त्या ठिकाणी हळद कुंकू वाहावे. अशा तऱ्हेने मार्गशीर्ष महिन्यातील हे व्रत चार गुरुवारी करावे व आपल्या ऐपतीप्रमाणे दानधर्म करावा.
हे सर्व लक्षात घेऊन व्रत कर, तुझे कल्याण होईल व तुला कोणी भक्तीने विचारल्यास या व्रताची माहिती सांग, अभक्तीने विचारल्यास या व्रताची माहिती सांगू नकोस. दासीने सर्व मन लावून ऐकून घेतले व नंतर त्या वृद्ध स्त्रीला म्हणाली, आजीबाई, मी तुमचा बराच वेळ घेऊन तुम्हाला थांबवले, याबद्दल मला क्षमा करा. आज जाऊन राणीसाहेबांना तुम्ही आल्याचे सांगते. त्याचप्रमाणे दासीने राणीवशात जाऊन एक वृद्ध ब्राह्मण स्त्री भेटावयास आल्याचे राणीला सांगितले. सुरचंद्रिका राणीला वैभवाचा मोठा गर्व झाला होता, त्यामुळे तिला दासीचा निरोप आवडला नाही व उलट राग आला. राणी उद्दाम झाली होती. ती रागाने बाहेर आली व त्या वृद्ध स्त्रीला म्हणाली, काय ग थेरडे, तू कशाला आलीस येथे? कुणी सोडले तुला इथंवर? चल चालती हो येथून. लक्ष्मी म्हणाली, दुष्टे, इतकी उन्मत्त कशाने झालीस? तुझे उद्दाम वर्तन पाहून मला क्षणभरही येथे राहावेसे वाटत नाही. आजचा दिवस लक्ष्मीचा असता तू माझी अवहेलना केलीस, त्याचे फळ तुला लवकरच मिळेल. असे म्हणून लक्ष्मी तेथून चालूही लागली. लक्ष्मी राजवाड्यातून रागाने बाहेर पडत असताना वाटेत श्यामबालेच्या दृष्टीस पडली. तेव्हा श्यामबालेने तिची आस्थेने विचारपूस केली. लक्ष्मीने राजवाड्यात घडलेली सर्व हकीकत तिला सांगितली, कारण श्यामबालेने तेथे राहू नये असे तिला वाटत होते. श्यामबालेने लक्ष्मीचे बोलणे शांतपणे व नम्रपणे ऐकून घेतले व त्याच दिवशी व्रतास आरंभ केला. मार्गशीर्ष महिन्यातील तो पहिलाच गुरुवार होता. लक्ष्मीच्या प्रसादाने श्यामबालेचा विवाह सिद्धेश्वर नामक राजाच्या मालाधर नामक राजपुत्राशी झाला.
सर्व वैभव मिळाले. ती आपल्या पतीसह राजवैभवात नांदू लागली. इकडे लक्ष्मीचा कोप झाल्याने राजा भद्रश्रवा व राणी सुरचंद्रिका यांचे राज्य गेले, वैभव ऐश्वर्य गेले आणि त्यांची अनन्य दशा झाली. एके दिवशी सुरचंद्रिका आपल्या पतीस म्हणाली, आपला जावई राजा आहे, खूप श्रीमंत आहे, त्याच्याकडे जा, आपले हाल सांगा, त्याला दया येईल, तो काही संपत्ती देईल. त्याप्रमाणे भद्रश्रवा जावयाच्या राज्यात गेला. एका तळ्याच्या काठी विश्रांती घेण्यासाठी बसला. तोच शांबालेच्या दाशी पाणी नेण्यासाठी तेथे आल्या. त्यांना भद्रश्रवा दिसला. दाशींनी त्यांचे नावगाव विचारले. त्याने सर्व सांगितले. तो शांबालेचा पिता आहे हे कळल्यावर दाशी धावत धावत शांबालेकडे गेल्या. तिला सर्व हकीकत सांगितली. शांबालेने आपल्या पित्याला मोठ्या ताटामाटाने आपल्या राजवाड्यात आणले, आदर सत्कार केला, नाना परीचा पाहुणचार केला. तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले. भद्रश्रवा घरी आला. सुरतचंद्रिकेला आनंद झाला. तिने हंडा उघडला तो काय, हंड्यात द्रव्य नव्हते, कोळसे भरलेले होते. लक्ष्मीच्या वकृपेने हा चमत्कार घडून आला होता.
काही दिवस लोटले. सुरतचंद्रिका एकदा आपल्या लेकीच्या घरी गेली. तो दिवस होता मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार. श्यामबालेने लक्ष्मीव्रत केले, आईकडूनही करवले. सुरतचंद्रिका परत आपल्या नगरात आली. तिने लक्ष्मीव्रत केले म्हणून पूर्वीचे सर्व वैभव परत मिळाले, राजेश्वर प्राप्त झाले. पुढे काही दिवसांनी श्यामबाला माहेरी आली, परंतु बापाला कोळशे दिले, आपल्याला काही दिलेच नाही. हा राग सुरतचंद्रिकेच्या पोटात रटमटत होता, म्हणून श्यामबालेला कोणी विचारले नाही. तिचा अपमानच झाला, परंतु ती राग आईवर रागावली नाही. ती तिथून निघाली. निघताना तिने तिथले थोडे मीठ बरोबर घेतले. आपल्या घरी आल्यावर तिच्या पतीने विचारले, माहेराहून काय आणले? ती म्हणाली, राजाचे सार आणले. पती म्हणाला, म्हणजे काय? पत्नी म्हणाली, थोडा धीर धरा म्हणजे कळेल. त्या दिवशी तिने सर्व पदार्थ अळणी करायला सांगितले. नवऱ्याला जेवण वाढले, त्याला जेवण अळणी लागले. मग तिने ताटात थोडे मीठ वाढले. पदार्थात ते घालताच जेवण रुचकर लागले. हेच ते राजाचे सार. श्यामबालेच्या पतीला ते पटले. त्या दोघांनी मग हास्यविनोद करत भोजन संपवले. सारांश, अशा रीतीने जे कोणी हे लक्ष्मीव्रत श्रद्धेने करतील त्यांच्यावर लक्ष्मीची कृपा होईल, सुखशांतीचा लाभ होईल, मनोरथ पूर्ण होतील. मात्र श्रीमंती आल्यावर उतू नये, मातू नये, घेतला वसा टाकू नये, लक्ष्मीव्रत करायला चुकू नये, प्रत्येक गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये. अशी ही श्री लक्ष्मीव्रताची कथा, गुरुवारची कहाणी सफळ संपूर्ण. ओम श्री लक्ष्मी देवेय नमः.